आपण पाहतात महाराष्ट्र 24 NEWS, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
सातपूर औद्योगिक वसाहतीलगत असलेल्या संतोषी माता नगर परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा धारदार शस्त्राने वार करत निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात व्यक्तीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आला असून त्यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. माहिती मिळताच सातपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सध्या पंचनामा सुरू असून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दरम्यान मृत व्यक्तींची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी हत्येमागचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला असून काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेनंतर संतोषी माता नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये घबराट पसरली असून पोलिसांकडून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ranjit Nalawade, crime PI Vishwas Patil यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Nihalde, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय जगताप, पोलीस कॉन्स्टेबल राकेश रसाळ, सागर गुंजाळ व हवालदार विश्वास पाटील आदी सातपूर पोलीस घटनास्थळी तपास करत आहेत. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 NEWS, Nashik.